यूपीएससी परीक्षेत मुंबईतील मुलुंड येथील राहणारी अंकिता पाटील हिने भारतातून तीनशे तीन नंबरचा क्रमांक पाळवला आहे धरणगाव येथील लिटल ब्लॉसम इंग्लिश मिडियम स्कूल या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत ग्रुप नर्सरी ज्युनियर के जी सिनियर के जी तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे क्लब स्केटिंग कराटे फ्रेंच लँग्वेज डान्स ड्रामा अशा विविध वाव दिला जातो तर आजच भेट द्या लिटल स्कूल धरणगाव जिल्हा जळगाव खूप आनंद झाला मागील तीन चार वर्ष हार्डवर्क केलं एवढ्या वर्षाची मेहनत फळाला आली दररोज आठ ते दहा तास अभ्यास केला कुटुंबियांना थोडा कमी वेळ देत होती घरच्यांचाही मला पाठिंबा होता आई वडिलांची हीच माझी इच्छा होती की हे लक्ष्मी गाठावं ते लक्ष मी गाठलंच इतर विद्यार्थ्यांना हा संदेश आहे की केवळ कठोर मेहनत हे आपल्या हातात आहे याच्या जोडीनं स्मार्ट वर्क करा नकार निकाल आला तरी खचून न न जाता बसता जिद्दीने खूप आनंद झालाय एवढ्या वर्षानंतर जे एफर्ट्स टाकलेले ते पूर्ण होत आहेत आणि खूप खुश आहे अजून वेळ लागेल थोडा अजून सिंकिन व्हायला की रिझल्ट लागलाय आणि चांगला लागलाय Uh, हे मागचे तीन चार वर्ष जे चालू होते माझे यू पी एस सीचा जो माझा प्रवास होता तसं फ्रॉम डे वन बऱ्यापैकी मी कन्सिस्टंट किंवा हार्डवर्क जे आहे ते कन्सिस्टंटली एफर्ट्स इन करत होती जेवढा वेळ आपण देऊ शकतो मिनिमम मी आठ ते दहा तास दिवसातले देत होती आणि तो जास्त देण्याऐवजी रोज तेवढे किंवा कन्सिस्टंटली तेवढं देणं जेव्हा आपण लो आहोत किंवा तेव्हा पण तेवढाच अभ्यास करणं हे दॅट वॉज माय गोल आणि घरच्यांना थोडा कमी वेळ देत होती कारण अभ्यास तेवढा होता आणि घरच्यांचा पण त्याला पूर्ण पाठिंबा होता पूर्ण झाली वडिलांची आणि आईची रिॲक्शन ही माझ्यापेक्षा जास्त चांगली होती माझ्यापेक्षा जास्त ते खुश होते मला बघताना की माझं जे स्वप्न होतं किंवा जे टार्गेट होतं ते मी अचीव केलंय आणि माझ्यापेक्षा मी बोलू शकते की ते जास्त खुश आहेत की मी फायनली रँक आली आहे आणि चांगली आली आहे जे काही विद्यार्थी दे आहेत जे अभ्यास करतायत किंवा विचार करतायत ही परीक्षा द्यायची मी त्यांना हाच बोल हेच बोलेल की हार्डवर्क इज द ओनली की मेहनत घेणं हे आपल्या हातात आहे आणि ती आपण घेतलीच पाहिजे नुसती मेहनत हाच एक कॉम्पोनंट नाही आहे स्मार्टवर्क ज्याला आपण बोलतो ते पण खूप गरजेचं आहे आणि पर्सिस्टन्स मी बोलेन की अजून एक क्वालिटी आहे जी अजून एक महत्त्वाची आहे खचून न जाता आ, जाता कुठला नेगेटिव रिझल्ट आला किंवा आपण कुठे कमी पडलो तर त्याला धरून न बसता त्याला चांगल्यापैकी अॅनलाईज करणं आणि परत आपण कुठे कमी पडलो हे शोधणं आणि परत तेवढ्याच जिद्दीनी किंवा त्याच्यापेक्षा जास्त जिद्दीनी परत देणं हे मी बोलेन की जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात ठेवा महाराष्ट्रातून आम्ही ज्या भागातून येतो तिथून जिजाबाईंचा येसुबाई किंवा असा जुना वारसा परंपरा मिळालेला आहे आणि त्याच्याप्रमाणे तिने तिचं एक्झिस्टिंग करिअर आणि बाकीच्या गोष्टी करत करत ती ह्याच्यामध्ये पास झालेली आहे तिचं कष्ट आणि मेहनत खूप मोठी आहे आम्ही तिला सपोर्ट केलेला आहे तर तिने असंच उत्तरोत्तर प्रगती करत जावी आणि जो जुना महाराष्ट्रामधला आपला वारसा आहे स्त्रियांचा मग त्या जिजाबाई असो येसुबाई असो किंवा अलीकडच्या काळातल्यासुद्धा ज्या सगळ्या स्त्रिया वेगवेगळ्या क्षेत्रात आघाडीवर आहेत तिथे तिने नाव करावे आणि आमच्या फॅमिलीमधून अशी एखादी मुलगी यू पी एस सीची एक्झाम पास होती ही आई वडील आई म्हणून मला तरी खूप अभिमानाची गोष्ट आहे म्हणून मुलगी सगळं राहिली मुंबईतला कशा प्रकारे अभ्यास असायचा कशा प्रकारे घर काही प्रोग्राम असतील तर कशा प्रकारे मोटिवेट केलं होतं ती खूप डिसिप्लिन्ड आहे तिला कधी अभ्यास कर म्हणून सांगावं लागलं नाही बाकीच्या मुलींना जसं बाकीचं छंद किंवा हे असतात तिला पुस्तकंच आवडतात लहानपणापासून तिला पुस्तकंच आवडतात त्यामुळे अभ्यासामध्येच तिला स्ट्रेस बस्टर आहे रिलीज होतो तिचा आणि तिला कुठलीच गोष्ट कधीच सांगावी लागली नाही घरामध्ये बाकी काही ॲक्टिव्हिटीज चालू असल्या तरी तिचं जे रोजचं डेली शेड्यूल होतं ते ती बरोबर तंतोतंतपणे पाळत होती आणि त्याचाच हा रिझल्ट आहे निश्चितच एक अभिमानास्पद अशी गोष्ट आहे मुलींनी तिच्या प्रयत्नांनी आणि सातत्यपूर्ण अशा हार्डवर्कचं मिळा मिळामुळे तिला हे यश मिळालं आहे आणि त्याबद्दल एक वडील म्हणून निश्चितच एक अभिमान आहे आणि तिचे खूप खूप अभिनंदन तिच्या मेहनतीला हे फळ मिळालेलं आहे निश्चितपणे आपली का अपेक्षा होती जेव्हा एक्झामला रिझल्ट पाहत होता आपण तर काय अपेक्षा या मुंबईतनं सेकंड नंबर आला तर काय सांगतो निश्चितच आनंद झाला आणि तिला या परीक्षेमध्ये शंभर टक्के यश ये येईल आणि तिला यावेळी तिला नक्की लिस्टमध्ये नाव असेल याच्याबद्दल मला पूर्ण खात्री होती फक्त आता कुठली रँक येते एवढंच तेवढंच वेटिंग होतं आणि अपेक्षेप्रमाणे तिला यश मिळालं की या लिस्टमध्ये यादीमध्ये तिचं नाव बघितलं निश्चित आनंद झाला आपली एक इच्छा होती की आपण रिटायरमेंटच्या अगोदर आपल्या जागी यावा आपली मुलगी या सर्विसमध्ये नाही मला एक कौतुकानी असं नेहमी वाटायचं की तिने ज्यावेळी यू पी एस सी सर्विस करून ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये तिने एंटर व्हावं आणि तिच्या अंडर मला कधीतरी काम करता यावं महाराष्ट्र केडरमध्ये अशी एक इच्छा होती एक बाप म्हणून इच्छा आज पूर्ण झाली नाही बघूया आता ही तर सुरुवात आहे हे चालूच राहील तिचा प्रयत्न आणि हार्डवर्क हे भविष्यातही चालूच राहील आणि या यशाबद्दल निश्चित आनंद आहे लोकनायक न्यूज